संभाजी महाराज यांना माझा त्रिवार मुजरा. आज आपण शिवजयंती साजरी करण्यासाठी इथे जमलो आहोत. आता प्रवचनामधून सुंदर पद्धतीने शिवमाहिती आपण ऐकली आहे आणि विशेष आभार म्हणजे धोंडीराम भाऊजींचे, जे गेली कित्येक वर्ष निस्वार्थपणे फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारसरणीतून शिवजयंती साजरी करतात आणि एक मुक्त व्यासपीठ इथं उपलब्ध करून देतात. त्यासाठी भाऊजी तुमचे मानावे तितके आभार कमीच आहेत. माझी मुलगी साक्षी हिने देखील आपल्या वक्तृत्व कलेला इथूनच सुरुवात केली आणि आता मी 5 मिनटं तुम्हाला जे काही माझे मनोगत व्यक्त करणार आहे ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे. छत्रपती शिवाजी महाराज हे मानवी समाजाच्या संपूर्ण इतिहासातील एक असे अत्यंत दुर्मिळ व्यक्तिमत्व आहे की ज्यांच्यामध्ये अत्यंत कार्यक्षम अशा सामर्थ्याला उच्चतम नैतिकतेचा गाभा होता आणि कमालीच्या मानवप्रेमी नैतिकतेला विजयशाली सामर्थ्याची अपार दृढता होती. त्यांची नैतिकता ही विधायक आणि निर्णायक होती. अशा या महापुरुषाच्या जयंतीदिनी मला माझे विचार मांडण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे आभार. मध्ययुगीन भारत हा कृषी व व्यवसाय यात संपन्न होता. मार्को पोलो हा युरोपियन येऊन गेल्यापासून युरोपियन बाजार भारतीयांना उपलब्ध झाला, पण वास्को the gamma यांच्यामुळे भारतीय निर्यात ही समुद्रमार्गे युरोपला होऊ लागली. ही वाहतूक आफ्रिकेला वळसा घालून इंडोनेशिया मार्गे होई. त्यामुळे भारतीय भूशीर व विशेषतः पूर्व किनाऱ्यावरील तसेच पश्चिम किनाऱ्यावरील विविध बंदरात व्यापार हा 16व्या शतकात खूप वाढू लागला. त्यामुळे अकबराने दक्षिण भारतात उतरायला सुरुवात केली. त्यामुळे मुघलांनी निजामशाहीला थोपवणे हे क्रमबाह्य होतेच. त्यातूनच मराठ्यांचा आर्थिकदृष्ट्या विकास होऊन मराठा राज्याचा उदय झाला. ह्या विकासाचा महत्त्वाचा टप्पा म्हणजे शहाजी महाराज. युरोपियन तेव्हा अमेरिकेतून सोने आणून ते भारतात विशेषतः दख्खनमध्ये देऊन तेथून माल घेऊन जात होते. या अर्थव्यवस्थेतून कमाई करून मुघल बादशहा शहाजहानने आग्र्याला महागडा ताजमहाल उभारला आणि आता त्यांच्याशी ईर्ष्या झालीच पाहिजे या भावनेतून शहाजी महाराजांनी 17व्या शतकात स्वराज्याचा दगडी महाल उभा केला. हा दगडी महाल म्हणजे आपले मराठा राज्य. शहापुत्र शिवरायांनी गुजरातपासून दक्षिणेकडे राज्यविस्तार वाढविला. या राज्यविस्तारात शिवरायांच्या नेतृत्वाखालील मराठे समुद्र ओलांडून श्रीलंकेत पोहोचले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यविस्ताराचा हा अचंबित करणारा इतिहास आज आम्ही विसरत चाललो आहोत की काय अशी नकळत भीती वाटते. पण असे करू नका. राजमाता जिजाऊंचे संस्कार आपल्या मुलांवर करा. छत्रपती शिवबा आणि शंभूराजे यांचे विचार कायम लक्षात ठेवा. एवढे बोलून मी माझे 4 शब्द संपवते. धन्यवाद.